हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या फॅ चॅनलवरती. आणि आज एक काहीतरी वेगळीच रेसिपी होऊन गेली. बनवायचं दुसरंच काही होतं आणि दुसरंच काही बनवून गेलं. म्हणजे सेवभाजी मला बनवायची होती, पण चांगलंच बनलं होतं जे एक्सपेरिमेंट केला होता. शेवभाजी ॲक्च्युली मला येत नाही, तर मी जस्ट असंच हिट अँड ट्रायल बेसिसवरती असं बनवलं होता की नाही असं असं असू शकतो म्हणून, आणि तो एकदम अमेझिंग अशी शेवभाजी केली होती, म्हणजे झाली होती. जेव्हा आपण नेमकं एखादा पदार्थ किंवा एखादं काम मनापासून करतो तेव्हा ते होत नाही, आणि जेव्हा बेमन करतो ना ते एकदम भारी होऊन जातं. अशी कथा झाली ही. तर शेवभाजी आता उन्हाळा आहे, मुलं घरी आहेत, म्हणजे आपल्याला फक्त किचनमध्येच राहायचं आहे. उन्हाळ्याचे पदार्थ करा, नवीन नवीन डिश बनवून मुलांना खाऊ घाला, फक्त एवढंच काम आहे आपल्या बायांचं. तर नवीन नवीनमध्ये आज शेवभाजी मी ट्राय केली, चांगली झाली ॲक्च्युली. आणि त्याची रेसिपी मी एकदम साधी सिंपल आहे आणि खरंच फाईव्ह स्टार हॉटेलसारखं झाली होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा हां. तर ह्याला काय लागतो की आधी तेल टाकायचं, जिरे मोहरी वगैरे टाकायचं, कढीपत्ता टाकायचं. त्याच्यानंतर आपण जे कांदे भाजलेले असतात, कांदा लांब लांब चिरून भाजून घ्यायचं आणि त्याला जसं आपण कढीसाठी बनवतो ना पेस्ट, तसं पेस्ट बनवून घ्यायचं. ते पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. ते पेस्ट झालं, थोडंसं लाल झालं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये खोबर खोबर तुम्ही मिक्सरमधून काढून घ्या, जेणेकरून शेवभाजी जी पातळ असते ना त्याला थोडंसं थिकनेस ये येणार आहे. तर खिसून घेऊ शकता, पण मिक्सरमधून काढा एकदम बारीक चुरा, म्हणजे थोडंसं रस्सा रस्सा चांगलं होईल असं. मग ते खोबर काढून घेतलेलं आहे, त्यात तेलातच मग खोबर पण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर लसूण आणि अद्रक पेस्ट कंपल्सरी टाकायचं आहे, तो टाकायचा आहे. थोडंसं आपलं जे हे आहे ना खोबर थोडं लाल झालं की मग लसूण आणि अद्रकची पेस्ट टाका. म्हणजे बघा मुलांना किती आवडतं. बनलं झालं बी नाही आणि आधीच मुलांना खावा खायची हौस राहते अशी. एवढं मुलांना आवडतं नवीन नवीन पदार्थ खाणं. ते चपाती भाजी बनवून ठेवलं तर जेवा रे जेवा रे जेवा रे म्हणून चिरकावं लागतं शंभरदा. असे मुलांचे गुण आहेत. चला जाऊ दे, आता त्यांना सुट्टीच एन्जॉय करायची, आपण काय करू शकतो आहे का नाही. मग टमाटे पण वगैरे भाजून घ्यायचं आहे. टमाटे पण भाजून मग त्याला थो थोडं तेल टाकून भाजून घ्यायचं आणि त्याचा बी आपल्याला पेस्ट काढून घ्यायची. आता ही बघा, ही जशी आहे फोडणी, मी तुम्हाला जसं सांगितलं, कांदा लसूण वगैरे सगळं टाकून मग शेवट जे आहे थोडं आपलं कांदा बा हे झालं आणि खोबर हे झालं, अद्रक लसूणची पेस्ट सगळं थोडंसं लालपणा आलं ना, त्याच्यानंतर मग आपलं जे हे टोमॅटोचं पेस्ट आहे तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. मस्त लाल मिरची पावडर टाकायची, एखादं मसाला टाका तुम्ही त्याच्यामध्ये, तुमचं घरगुती काळा मसाला जर असला तेही टाकला तर चालेल. आता मी जे नवीन घरगुती मसाला बनवलेला आहे ना तोच मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, मी बाहेरचा कोणताही मसाला टाकलेला नाही आहे. एकदम भारी असं झाली होती. थोडंसं पातळ करा, म्हणजे कसं शेवडं टाकलं आपण तर मग तो घट्ट होऊन जातं, म्हणून थोडीशी भाजी जी आहे पातळ करा तुम्ही. आणि हा आता पा झालेला आहे माझा शेवभाजी. मी फर्स्ट टाईम केले होते, म्हणजे कसं चांगलं बनतं का नाही म्हणून असं मी थोडं केले होते, पण तो बनला एकदमच छान. मग मुलांना असं वाटत होतं अजून काय नाही केली, एखादी तेच वरण शिजवायचं असेल तर मम्मी एवढं मोठं बनवून ठेवती रात्री पण कर खाण्यासाठी, आणि हे शेवभाजी बनवली तर थोडंच बनवली एका टायमापुरतं असं चाललं होतं त्यांचं. तर मला माहिती नव्हतं ना, खराब झाली तर मग आपण एकटंच खात बसावं लागतं आणि ते मुसळाला पण वेस्ट पण करू वाटत नाही आपल्याला, म्हणून मी थोडंच बनवले होते. थोडं म्हणजे एक टाईमचा आरामशीर खाऊ शकता तेवढं बनवलं होतं. आणि चपाती एक जाईल, पण तेच पाव असेल ना एक डझन राहील एका लेकरांना, असं आहेत माझे मुलं. म्हणजे <laughs> चपाती असेल तर देऊ वाटत नाही, पाव मन लावून लावून खाते, तसंच पाव घेऊन हातात खात फिरतील, असं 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 करतात मुलं प्रत्येकाची, माझेच नाही सगळ्यांचीच मुलं तसं करतात. तर आता भाजी बघा तयार झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता पाव गरम करते मी. बटर फिटरनी काय आणत नाही उगाच, ते बाहेरचं कसं काय नाही काय टाकतात आपल्याला काय माहिती आहे, पण आपण घरी बनवतो ना तूप, चांगलं घरचं तूप, मग ते हार टाकून म्हणजे तूप हे करून पाव शेकायला काही हरकत नाही आपल्याला. असं पण आपण तूप वरणावर, भाजीवर, भातावर घालतोच, मग हे पण खायला खात खायचंच आहे आपल्याला, मग काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे मी तूप लावूनच पाव गरम करते, मला तोच आवडतो ॲक्च्युली, घरचं घरचं तूप असतं, मग मी काही बाहेरचं कधीच तूप आणत नाही. तुम्ही पण घरी बनवू शकता एकदम. चॅनलवरती व्हिडिओ आहे तूप कसं बनवायचं एकदम साध्या सोप्या पद्धतीने, तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. आणि आता बघा मुलं आधी बसलेली आहेत खाण्यासाठी, त्यांना खूप आवडतं. मस्त त्याच्यावरती लिंबू टाकायचं, शेव टाकायचं, कांदे टाकायचं, वाटते थोडी कोथिंबीर टाकायची. अमेझिंग असं शेवभाजी माझा झाला होता. घरच्या घरी तुम्ही करू शकता. बाहेर जायचं, परत ते बाहेरचं कसलं खाद्य खायचं, एवढे मोठे पैसे द्यायचे आणि त्याच्यानंतर मग बिमारी घेऊन यायची घरी. कोण सांगितलं एवढं शानपण करायला? घरच्या घरी आहे ना आपल्याला तेवढा वेळ जर असेल तर आपण करू शकतो आपल्या मुलांसाठी. आपल्याला बी भेटतं, मुलांना पण भेटतं आणि चांगलं म्हणजे कमीत कमी पैशामध्ये आपल्याला चांगलं अतिउत्तम असं जेवण आपल्याला भेटतो. बाहेरचं खाणं खूप कमी करा. एकतर उन्हाळ्याचे दिवस आहेत, इम्युनिटी पॉवर ऑलरेडी कमी असतं आणि बाहेरचं मला अजिबात आवडत नाही. हां, कधी तर वर्षातून एकदा चला बर्थडे आहे म्हणल्यावर ठीक आहे, <clears throat> हो ते करायचंच आपल्यालाच असतं. पण एखादे बाया असतात ना खूप करायला कंटाळा असतात, मग त्यांच्यासाठी आहे ते रेस्टॉरंट वगैरे असं तसं. <clears throat> मग आता झालेलं आहे जेवण वगैरे, पण मग भाजी थोडी माझी तोडायची राहिली होती. मग आता म्हणलं की थोडं टी व्ही बघत बघत थोडंसं हे करू, कारण हे मुलं अजिबात दुपारी झोपत नाही आणि मला हे सुद्धा झोपू देत नाही. हे बघा आता हे भांडण करत आहे, म्हणजे अक्षरशः मी पूजा काम वगैरे करत असलं तरी त्यांचे भांडणं सरत नाही. आता तुमच्या घरी बी दिवसा म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हेच तमाशा असणार आहे, मला माहिती आहे पक्का, सगळ्यांच्या घरी हाच असणार आहे, कारण घरी आहेत ना मुले, मग तेच करणार आहेत. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी मी पूजा करत बसले होते आणि मला पूजा कसं करते मी, माझी रोजची पूजाची काय दिनचर्या आहे तो व्हिडिओ मला शूट करायचा होता आणि नेमका हा व्हिडिओ त्यांच्यासम म्हणजे हे पण रेकॉर्ड होऊन गेला, कारण मला लक्षात नाही की अरे मी ट्रायपॉड लावलेला आहे व्हिडिओ शूटिंगसाठी. मग ते त्यांचं भांडण मी त्याच्यामध्ये शूट झालं. मी म्हणजे तुम्हालाही दाखवून देऊ त्यांचं भांडण, कारण तुमच्या घरी पण तेच असणार आहे ना.
तुम्हाला कसं वाटतं की नाही श्री समर्थ मुलं ह्यांचे ताईचे खूप शांत असतील म्हणून, मग ते तुम्हाला दाखवावं म्हणून मी घेऊन आलेले. जसं दिसतं तसं नसतात मुलं, खूपच हे करतात. आणि आता जर गावाला जायचं प्लॅन झालं तर मला दोन तीन ब्लाऊज ॲक्च्युली होते मा आहे माझ्याकडे पिसा शिवायला मला टाकायचं होतं. म्हणलं की एक हिच्याकडे ही ताई म्हणजे शिवतात, मग म्हणलं की फर्स्ट टाईम एकदा एक ब्लाऊज ब टाकून बघू आपण कसं शिवतात काही नाही. त्याच्यानंतर मग आपल्याला एक जजमेंट कळेल की कसं आहे काय नाही, आणि नंतर मग आपण आपल्याला उरलेले आपण नंतर टाकूया. मग एक येल्लो कलरचं तुम्ही साडी बघितला असाल, माझ्या भाचीच्या मेहंदीमध्ये मी घातली होती, ती येलो कलरची साडी मी त्यांना दिलेली आहे. म्हणजे <clears throat> त्याच्यावरचं ब्लाऊज शिवून घेणार आहे. दोनशे अडीचशे रुपये काहीतरी सांगितले त्यांनी. क प्रिन्स कट आहे, अस्तर आहे आणि एक उग नॉट आहे त्याला, फक्त एवढंच आहे. आणि अडीचशे रुपये सांगितलेलं आहे. बघू मग आता एक तर फिनिशिंग चांगली यायला पाहिजे, कारण वीस तीस रुपयाचं तोंड बघून आपण मग कसलंही कुठंही शिवायला घातलं तर आणि ते व्यवस्थित ब्लाऊज नाही भेटलं की बसलं की मग आपल्याला साडी नेसू वाटत नाही, मग काय अर्थ नाही त्याचा ना. वीस तीस रुपये आपण सहज पाणीपुरी खाण्यामध्ये खर्च करतात, त्याच्यापेक्षा एका चांगले कपडे घालून चांगले साडी घालून फिरलं तर ती आयुष्यभर म्हणजे राहतं. कारण एक साधी साडी साधारणतः दहा ते वीस वर्षापर्यंत आपल्याकडे असते. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.